हॅलो, मी डॉक्टर गायत्री क्षीरसागर कुंभार. मी आज तुम्हाला कुष्ठरोगाबद्दल माहिती सांगते. कुष्ठरोग आपल्याकडे बरेच वर्षांपासून आहेत, त्याचे पेशंट अजूनही मिळत आहेत, पण बरेच लोकांना कळत नाही की हा चट्टा हा कुष्ठरोगाचा आहे की नाही. याबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती सांगते, जेणेकरून सामान्य सोप्या भाषेमध्ये सांगते, जेणेकरून तुम्हाला पण कुष्ठरोग पेशंट ओळखता आले पाहिजे किंवा घरामध्ये कोणाला तसं काही असेल तर तुम्ही लवकर उपचार घेऊ शकता. कुष्ठरोग हा एम लेप्री या बॅक्टेरियापासून होतो. हा संसर्गजन्य आजार आहे. पण क तो कसा ओळखायचा? तर आपल्या शरीरावर कुठे पण पांढऱ्या कलरचे किंवा लालसर कलरचे चट्टे असतात. हे बघा, तुम्हाला मी फोटोमध्ये दाखवते. अशा कलरचे चट असे चट्टे असतात. हे चट्टे हे आप दुखत नाही, खाज येत नाही, घाम येत नाही, त्याच्यावर केसही येत नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रासही होत नाही. म्हणून प्रत्येकजण त्या चट्ट्यांकडे दुर्लक्ष करतो, कोणीही ट्रीटमेंट घेत नाही. ते चट्टे आपल्या बॅक पाठीवर असू शकतात, पायावर असू शकतात. बऱ्याच लेडीज म्हणतात की काय त्याच्याने काही त्रास नाही आहे, कशाला दाखवायचं डॉक्टरला? पण असं नाही, हा चट्टा हा कुष्ठरोगाचा पण असू शकतो आणि तो नंतर सिव्हिअर होण्यापेक्षा तुम्ही आधीच दाखवून ट्रीटमेंट घेऊ शकता. तर कुष्ठरोग कुष्ठरोग शरी शरीरावर कुठे कुठे होतो? जिथे टेम्परेचर कमी असतं बॉडीचे, त्याच्यामध्ये काय येतं, कान, नाक, डोळे, स्किन या ठिकाणी कुष्ठरोग होऊ शकतो. जिथे ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी आहे त्यांना पण जास्त चान्सेस असतात कुष्ठरोग होण्याचे. याच्यामध्ये तुम्हा तुम्हाला कोणालाही चट्टा जर बॉडीवर असेल तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये याची मोफत तपासणी होते आणि मोफत ट्रीटमेंट पण होते. तर तुम्ही लवकर स्किन स्पेशलिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. कारण की बरेच पेशंट असे आहेत, आमच्याकडे असा पेशंट होता की ते डायबिटीससाठी हॉस्पिटलला येत होते. रस्त्यामध्ये त्यांची चप्पल तुटलेली, चप्पल तुटली म्हणून ते पेशंट पायी आले. पायी येताना त्यांच्या पायामध्ये खिळा गेला, तर त्यांना कळाले नाही. ते हॉस्पिटलमध्ये आले, बसले. बसल्यानंतर बाकी रक्ताचे डाग कुठे प कसे पडत कोणापर्यंत गेले हे स्टाफने जात जात त्यांच्यापर्यंत पोचले. तर त्यांनी विचारलं, काका तुमच्या पायाला काही लागलं आहे का, रक्त गळतं आहे? तर पेशंट म्हणाले नाही, काहीच नाही लागलं. त्यांनी पायाकडे बघितलं तर तेव्हा खूप रक्त येत होतं. तेव्हा बघितलं आतमध्ये तर तेव्हा खिळा गेलेला होता. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, ज्या लोक लोकांना कुष्ठरोग असतो त्यातली त्यांची त्वचा ही सेन्सेशन नसतं तिथे.
म्हणजे तिथे काही लागलं तर कळत नाही. त्यामुळे तुमचा जर बॉडीवर काही चट्टा असेल किंवा असं काही असेल, ती ठिकाण असेल जिथे टच केलेलं कळत नाही, तिथे एखादा पेनाने पेनाचं टोकन टोप असते लावून बघायचं की तिथे कळतं आहे की नाही, आणि नॉर्मल दुसरीकडे पण लावून बघायचं. जर अशी काही स्किनचा पार्ट असेल जिथे तुम्हाला पेनाचं टोपण किंवा काय झाक पेन टोचल्यानंतर लागत नाही आहे किंवा सेन्सेशन नाही आहे, असा भाग हा कुष्ठरोगाचा असू शकतो. त्यामुळे त्याच्यावर ट्रीटमेंट घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की नंतर मग असे हात हळूहळू मज्जा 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 जो असतो तो खराब होऊन त्याचं सेन्सेशन लॉस होतो, म्हणजे तुम्हाला जर काही लागलं तर ते कळणारच नाही. तर ह्या लेवलपर्यंत न जाता तुम्ही लवकर ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. अजून एक आमच्याकडे असं पेशंट होतं, दोन वर्ष झाले पॅरालाइज आहे पॅरालाइज आहे म्हणून त्यांनी घरात ठेवलेलं, कोणालाही बघू देत नव्हते. त्या पेशंटचे डोळे बंद होते, बंद म्हणजे पूर्ण बंद होत नव्हते. आणि एक दिवस असंच झालं, आमचे आमच्या स्टाफने तिथे जाऊन बघितलं, बघू आम्हाला पेशंट बघायचं आहे. त्यावेळी कळालं की त्यांचे डोळे हे पूर्णतः बंद होत नव्हते. त्यांचे बॉडीवर चेक केलं तर त्यां तिथे पॅचेस होते. तर तुम्ही असं करू नका की पॅरालाइज आहे म्हणून घरात पेशंट ठेवू नका, काय आहे काय नाही. तर त्यांना डोळ्याची नंतर टेस्ट केली त्यांच्या, तर त्यांना बॉडीचं सगळं हे केलं तर त्यांना कुष्ठरोग निघाला. ते यांनी एक वर्ष ट्रीटमेंट घेतली, मेडिसिन घेतले, ते आज व्यवस्थित झालेत आणि ऑटोरिक्षा पण चालवत आहेत. म्हणजे कुष्ठरोग हा बरा होतो, बरा होत नाही असं नाही. त्यामुळे कुष्ठरोग असेल तर घाबरायची गरज नाही, पण याच्यावर लवकरात लवकर ट्रीटमेंट घेणं हे इम्पॉर्टंट आहे. बरेच लोकं म्हणतात कुष्ठरोग हे अब हा पहिलेच्या काळी असं म्हणत होते की हा जन देवाच्या वाईट कृत म्हणजे देवा देवाच्या दे लोकांवर कोप होतो किंवा वाईट कृत्य केल्यामुळे हा होतो, असं काही नाही आहे. मेडिकली हा कसा पसरतो ते तुम्हाला सांगते. एकत्र तुम्ही एक कुष्ठरोग पेशंटला भेटलात, टच केलात किंवा त्यांच्यासोबत राहिलात तर हा पसरतो का? तर हा पसरत नाही तसा. हा कसा पसरतो? कुष्ठरोग हा त्याला त्याने शिंकलो शिंकला किंवा कुष्ठरोगी पेशंट शिंकला किंवा खोकला, त्याचे ड्रॉपलेट्स हे हवेमध्ये पसरतात आणि तो त्या त्यामुळे पसरतो. त्यामुळे तुम्ही जर कधी कोणीही किंवा कोणतेही पेशंट कुष्ठरोग पॉझिटिव्ह आले तर घाबरायची गरज नाही. तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत, फॅमिलीसोबत राहू शकतात, तुम्हाला सेपरेट केलं जाणार नाही. बरेच लोक ह्या भीतीमुळे बाहेर येत नाही किंवा आपले डाग दाखवत नाही, चट्टे दाखवत नाही, डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेत नाही.
आणि घरात बसून राहतात. नंतर हा रोग खूप सिव्हिअर होतो आणि बा पायाची हाताची बोटं अशी होतात. ही अशी बोटं किंवा पाय हे का होतात? लोकांना असं वाटतं की ते नंतर गळून पडतील किंवा काय. अरे पण त्यांना सेन्सेशनच नाही आहे ना हाताला किंवा पायाच्या बोटांना, त्यांना लागलेलं कळत नाही. म्हणजे आता इथे मला कापलं आहे सपोज किंवा काय झालं आहे, तर त्यांना सेन्सेशनच सेन्सेशनच राहणार नाही. त्याच्यामुळे मी त्या जखमेकडे दुर्लक्ष करणार आणि मग ह्या जखमा वाढत वाढत जाऊन ते मज्जा सगळे आपले स्नायू आहे त्याच्यामध्ये बिघाड होतो आणि पूर्ण बोटं अशी होतात. समजलं? दुसरी गोष्ट, याचं अजून एक लक्षण काय, ज्या ज्या ठिकाणी नर्व्स आहे म्हणजे नसा आहेत, हे बॉडीमधल्या नसांवर कुष्ठरोग if effect होतो. त्याच्यामुळे बॉडीमध्ये जिथे जिथे कुष्ठरोग होऊ शकतो किंवा झाला आहे तिथे झिंझिण्या येणं, मुंग्या येणं, जे काय आहे तिथे दुखणे असं होतं. या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं नाही. बरं, जर तुमच्या तुमच्या कोणा नातेवाईकांना किंवा तुम्हाला कुठे बॉडीवर पॅचेस असतील पांढऱ्या कलरचे किंवा लालसर कलरचे, तर त्याचा स्किन टेस्ट होते, तर ते सॅम्पल घेतात, स्किन टेस्ट होते. जर पॉझिटिव्ह आला तर घाबरायची गरज नाही, कुष्ठरोग बरा होतो, पूर्णतः बरा होतो. त्याचं पाचपेक्षा कमी जर पॅचेस असतील तर त्यासाठी सहा महिन्यांचे मेडिसिन घ्यायचे आहेत फक्त. आणि पाचपेक्षा जर जास्त पॅचेस असतील त्याला एम बी म्हणतो, मल्टीबॅसिलरी, पण तुम्हाला सोप्या भाषेत सांगते मी. तर त्यासाठी जास्तीत जास्त एक वर्ष मेडिसिन रेग्युलर घ्यायचे तुम्हाला. तुम्ही रेग्युलर मेडिसिन घेतल्यापासून तुमच्यापासून दुसऱ्यांनाही संसर्ग होणार नाही आणि तुम्हीही नीट व्हाल आणि तुम्ही तुमचं चांगलं लाईफ जगू शकता. कारण की कुष्ठरोगाचा संक्रमण काळ हा किती किती आहे, जसं आपल्याला सर्दी ताप होतो तो लगेच पसरतो, लगेच शेजारचा आला लगेच त्याला सर्दी ताप होणार आपल्या जवळ आला. पण याचा जो संक्रमण काळ आहे तीन ते पाच वर्षांचा आहे. काही काही पेशंटमध्ये हा संक्रमण काळ वीस वर्षापर्यंतचा आहे, म्हणजे त्याला संक्रमण झाल्यानंतर वीस वर्ष नंतरसुद्धा कुष्ठरोग होऊ शकतो. किंवा एखाद्याचा पॅच आहे, सहा महिने झाले, एक वर्ष झालं, दोन वर्ष झाले, काहीच त्रास नाही, दुर्लक्ष करतायत. पण तसं नाही, कुष्ठरोगाचा संक्रमण पूर्ण होण्यासाठी तीन ते पाच वर्ष लागतात, एकदम स्लोली होतं. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही स्किनच्या पॅचेसकडे दुर्लक्ष करू नका. लवकरात लवकर आपल्या जवळच्या डॉक्टरांना संपर्क साधा, स्किन स्पेशलिस्टला दाखवा आणि टेस्ट करून घ्या. असेल तर लव तुम्ही लवकर ट्रीटमेंट घेऊन लवकर बरे होऊ शकता. एवढी मला तुम्हाला कुष्ठरोगाबद्दल आज माहिती सांगायची होती. Okay, thank you. काही क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका.